शिवकाळात तूपाला सोने इतकीच किंमत होती. होय, सोने इतकीच, पण जुन्या तुपाला. त्याचे कारण असे की त्याचा औषध म्हणून उपयोग होईल यासाठी प्रत्येक दुर्गावर ते तूप साठवले जाई. शिवकाळात एक प्रवासी प्रवास करीत एका कामानिमित्त शिवनेरी दुर्गावर आला. त्याचे नाव डॉक्टर जॉन फ्रायर. फ्रायर लिहितो, तेथील म्हणजे शिवनेरी दुर्गावर दगडांच्या टाक्यांमध्ये 400 वर्ष जुने तूप साठवून ठेवलेले आहे. या जुन्या तुपाला तेथील लोकांमध्ये सोने इतकीच किंमत आहे. त्या टाकीमधील तूप हे काळं आणि दुर्गंधी येणार होतं. हे जुने तूप तेथील लोकांनी मला भेट म्हणून दिले. आता शिवकाळातील दुर्गांवरील धान्यगृह व तेल तूप हे कसे साठवावे याबाबत आज्ञापत्रात आलेली माहिती. गडावरी धान्यगृह आहेत त्यास अग्नी, उंदीर, किडा, मुंगी, वाळवी यांचा उपद्रव न बाधी ऐसे भूमीस दगडांची छावणी करून गच्च बांधावे. ज्या किल्ल्यास काळा खडक दर्जे विरहित असेल तैसे ठाई तेला तुपास टाकी करावी. स्वल्प मात्र दर्जा असेल तरी चुना कमावलेला लावून पाझर न फुटे ऐसे करावे. गच्चीस दर चांगला ऐसी भुई असेल तेथे गच्ची घर करून थोर थोर काचेचे मर्तबान, झोलमाट, मडकी आणून त्यास मजबूत बसका करून त्यात तेल तूप साठवावे.